शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा नंबर वन टिप्स मध्ये वेलवर्गीय पिकामध्ये काकडी असेल, दोडका, दुधी भोपळा, गिलक यामध्ये कळीकोज होऊ न देता आपल्याला डावणी असेल, भुरी असेल या रोगांचा प्रादुर्भाव थांबवून आपल्याला कशा पद्धतीने उत्पादन वाढवता येईल त्या संदर्भामध्ये नंबर वन टिप्स जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला बघायचा आहे. प्रामुख्याने व्हिडिओचा विषयाचा जर विचार केला की नंबर वन टिप्समध्ये वेलवर्गीय पिकातील काकडी, दोडका, गिलक, दुधी भोपळ्यामध्ये कळी कूज होऊ न देता उत्पादन कसं वाढवता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्यासोबत दोडक्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी ते शेतकरी माझ्यासोबत आहे. काल त्यांचा तोडा झालेला आहे सातत्याने, आता पण रिमझिम पाऊस या ठिकाणी चालू आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
हां, नितीन प्रकाश पानगावने, राहणार उगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
शहाण्णव पासष्ट पंच्याऐंशी बेचाळीस सत्तेचाळीस.
आपल्याला म्हणजे एक एकच प्रश्न विचारतो, पाऊस पण चालू आहे, जोरात पाऊस आला तर आपल्याला गाडीपर्यंत जायला पूर्ण भिजून जाऊ आपण.
हो.
पण एक प्रश्न मला विचारायचा आहे की डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
अ, माझे मेवणे रुई गावचे, तर त्यांच्या त्यांच्याकडं ते गेल्या चार पाच वर्षापासून आपली सर्व्हिस घेत होते.
रुईगावचे.
तर ते केदार गायकवाड, तर ते बोलले या वर्षी घेऊन बघा बॉस.
काय नाव त्यांचं? हां हां.
मग चांगलं वाटलं, चांगला अनुभव आला.
काय वाटलं घेतल्यानंतर? म्हणजे टोमॅटोत पण घेतलेले तुम्ही, दुधी भोपळ्यामध्ये पण घेतलेले आहे, आणि यावर्षीचा तुमचा हेवी सॉईलचा विचार, तुमचा निफाड तालुका सातत्याने पाऊस राहिला तर कुठलंच पीक आपल्या लवकर हातात येत नाही.
हो, टोमॅटोत पण घेतले, दुधी भोपळ्यात पण घेतलेले आणि दोडक्यात पण घेतले. हो. वे होत नाही. हो,
होत नाही.
पण एकंदरीत आतापर्यंत दोडका चालू होऊन किती तोडे झाले तुमचे?
बरोबर. आत्तापर्यंत दहा बारा तोडे झाले.
दहा बारा.
दहा बारा तोडे झाले.
हो.
तीन चारशे कॅरेट तर गेले असतील,
हो, तीनशे
हां, तीनशे चाळीस.
तीनशे कॅरेट गेले.
कॅरेट
अजूनही तुमचे हजार बाराशे कॅरेट जातील जर चांगलं काम केलं आणि आपल्याला निसर्गाने साथ दिली.
केलं तर. हो.
आणि निसर्ग साथ देतो ना देतो, पण आपलं काम आपण करीत राहिलं पाहिजे. त्या संदर्भात नंबर वन टिप्स खूप महत्वाचे आहे. कळीकूज होते, सगळ्यात महत्वाचं पहिलं कारण डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डू आल्यानंतरच कळीकूज होते, शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. आणि दुसरी गोष्ट, अन्नद्रव्य व्यवस्थापनमध्ये तुमचा फॉस्फरस लेवल कमी झाला का तिथं कळीकूज होते. मग आपण फवारणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे? पहिला स्प्रे करत असताना कळीकूज ज्या शेतकऱ्यांची होते, रिमझिम पाऊस असेल, पानं ओले असतील, तिथं दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, तिथं फवारणी करायची तुम्हाला. तिथं फवारणी करायची सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ॲसिड दोनशे लिटरला चारशे ते पाचशे मिली, टच ऑफ पाचशे ग्रॅम. हा स्प्रे झाल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी पाचशे ग्रॅम रॅडिक्स, जे तुमच्या मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन खेळता ठेवून पांढरी मुळी सातत्याने सुरू ठेवल. त्याच्यासोबत तुम्हाला नायट्रोजन खूप कमी, पोटॅश आणि फॉस्फरस देत असताना पॉवर सोल्युशन दहा चाळीस चाळीस चार किलो आपल्याला देऊन घ्यायचंय. त्यानंतर एखादा कीटकनाशक आणि बुरशीनाशकचा एकत्र स्प्रे घेत असताना सूर्यप्रकाश पाहिजे.
ढगाळ हवामान थोडंफार राहिलं तर चालेल, पाऊस नको. त्यावेळेस तुम्ही ओरिंडिस अल्ट्रा दोनशे लिटरला एकशे चाळीस मिली, सिमोडिस दोनशे मिली. त्यानंतर तीन दिवस जाऊ द्या, कळ्यांची संख्या किंवा कळीची लांबी जी इथं बघताय तुम्ही, दोन्ही तिन्ही बाजूला काल तोडा झालेला आहे तरी तुम्ही कळी बघताय, अशा वेळेस तुम्हाला फवारणी करायची. जीए द्यायला घाबरायचा नाही, जीए द्यायला घाबरायचा नाहीये. जिब्रालिक ऍसिड तुम्हाला द्यायचंय दोनशे लिटरला दोन ग्रॅम म्हणजे दहा पीपीएम. जीए दोन ग्रॅम घ्यायचं आहे. अँट्राकॉल हे बुरशीनाशक चारशे ते पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय मॅग्नेशियम सल्फेट किंवा डायरेक्टर. डायरेक्टर घ्याल तर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट घ्याल तर पाचशे ग्रॅम. त्यानंतर तुम्हाला पुढचं ड्रिपचं ऍप्लिकेशन द्यायचंय. स्लरीच्या माध्यमातून देत असताना एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी चार किलो गुळासोबत भिजून ती तुम्हाला द्यायची आहे. ज्यावेळेस सहावा सातवा तोडा होईल तेव्हा त्यावेळेस परत एकदा ओरिंडिस अल्ट्रा सिमोडिसचा स्प्रे झाला, त्यानंतर जीए अँट्राकॉल डायरेक्टर किंवा मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे झाला, त्यानंतर परत एकदा कीटकनाशक, कारण या पिकावर नागाळीचा लिप मायनरचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होतो, त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची त्या ठिकाणी. झेडेलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बिपट शंभर ग्रॅम असा स्प्रे जर तुम्ही केला तर खूप चांगला फायदा त्या ठिकाणी. काकडी असेल, त्याचप्रमाणे दोडका असेल, गिलका असेल, दुधी भोपळा असेल, कळीकुजीसाठी परत एकदा एक स्प्रे मी तुम्हाला महत्त्वाचा सांगतो. तो स्प्रे घेत असताना खूप महत्त्वाचा स्प्रे आहे. दोनशे लिटरला कळीकूज खूप जास्त वाटत असेल, वातावरण चांगलं असताना देखील दोनशे लिटरला ताक तीन लिटर, गूळ दोन किलो, टचअप अडीचशे ग्रॅम, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी जर केला तर कळीकूज तुमची जागेवर तिसऱ्या दिवशी थांबल्याशिवाय राहणार नाही. परत एकदा तुमच्याकडे तो पानगावणे साहेब एक शेवटचा प्रश्न विचारतो. टोमॅटोचा प्लॉट, तुमचा दोडक्याचा प्लॉट, दुधी भोपळ्याचा प्लॉट, एकंदरीत मोबाईलवर आलेलं वेळापत्रक वापरून तुम्हाला काय फायदा वाटतोय, का सातत्याने तुम्ही डॉक्टर किसानला फॉलो करताय,
वेळेवर स्प्रे शेड्यूल जातं, खत नियोजन व्यवस्थित होतं आणि खर्चाची बचत होते.
फायदा होतो का तुम्हाला मोबाईलवर आलेलं वेळापत्रक?
हो, फायदा होतो. हो.
महत्वाचं ते आहे की मी ओरडत असतो डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला की त्या ठिकाणी खर्च कमी उत्पन्न जादा, तसं वाटतं का काही तुम्हाला?
हो. हो, मग वाटतं हो.
नक्की इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
खर्च खरंच कमी आहे.
ठीक आहे, वातावरण खराब आहे पण मग
नियोजन केलं पाहिजे. नाही, वातावरण तर त्याच्या पुढं तर आपण नाही जाऊ शकत, पण मग खर्चाची खरंच बचत होतीच.
ठीक आहे, पाऊस चालू झालाय, आता आपण ओलेच होणार आहे, काही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, वेलवर्गीय पिकामध्ये नंबर वन टिप्स तुम्हाला देण्याचा खूप प्रयत्न केला, यानंतरही वेगवेगळ्या पिकामध्ये नंबर वन टिप्स मी देतच राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तो इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करायला देखील विसरू नका. धन्यवाद.